रेणुका सामाजिक व शैक्षणिक सेवा संस्था चन्नकुप्पी यांच्यामार्फत आज प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य अशा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व सायंकाळी जागर सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी सिद्धेश्वर मंदिरापासून भव्य अशी कलश मिरवणूक वाद्यांच्या गजरात काढण्यात आली. यावेळी गावातील व पंचक्रोशीतील हजारो महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धनगरी ढोल देखील प्रामुख्याने या मिरवणुकीत सर्वांचे आकर्षण ठरत होते. त्यानंतर सर्व विधी करत महाप्रसादाला सुरुवात झाली. त्यानंतर Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी आयोजकांशी संवाद साधून या आयोजनाबद्दल अधिक माहिती जाणून घेतली.
नमस्कार, सध्या आपण आहोत चन्नेकुबी या गावामध्ये. चन्नेकुबी या गावामध्ये आज रेणुकादेवी श्री रेणुकादेवी सामाजिक व शैक्षणिक संस्थेतर्फे आज महाप्रसाद तसेच भव्य असे जागर सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. ह्याच पार्श्वभूमीवर सकाळी भव्य अशी मिरवणूक गावातून काढण्यात आलेली होती व आपल्यासोबत ह्या कार्यक्रमाचे आयोजक नाईक मॅडम आहेत. नाईक मॅडम नमस्कार. ह्या कार्यक्रमाची रूपरेषा तसेच ह्या कार्यक्रमाबद्दल तुम्ही सर्व भक्तांना काय आवाहन कराल?
नमस्कार, मी सौ रेखा आप्पासाहेब नाईक, श्री रेणुका सामाजिक व शैक्षणिक सेवा संस्था चन्नेकुप्पे याची संस्थापक अध्यक्ष असून गेली दोन हजार दोन हजार आठ अठरापासून मी आजारी आहे. इतके आजारी आहे की आता डॉक्टरांनी माझं जेवणसुद्धा बंद केलं आणि ज्यावेळेला ही व्यथा माझ्या सगळ्या लोकांच्यापर्यंत पोचली त्यावेळेला सगळ्या लोकांनी मी बरी व्हावी म्हणून आज मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा हा जो मोठा कार्यक्रम केला आहे, यामुळे माझ्या जीवनाला आणखीन चांगली संधी आणि चांगलं काहीतरी बळ मिळेल आणि या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी मी बळी पडलेल्या रोगातून लवकरच बरी होईन अशी मला पूर्ण आशा वाटते. धन्यवाद.
कार्यक्रमासाठी ज्यांनी मूर्ती दान केलेली आहेत त्या खोत मॅडम आपल्यासोबत आहेत. खोत मॅडम, या कार्यक्रमाबद्दल आमच्या माध्यमातून काय माहिती सांगाल?
नमस्कार, मी भारती आदिनाथ खोत कागल. आमची खूप इच्छा होती की म्हणजे मंदिरामध्ये इथं मूर्ती असावी. आम्ही नेहमी येतो इथं. गेली एकोणीस वर्षे मी मॅडमच्या सहवासात आहे. प्रत्येक निर्णय आमचा मॅडमच्या म्हणजे सल्ल्यातूनच असतो. कुठलंही संकट असू दे, अगदी ढालीसारखे आमच्यासमोर उभे असतात. आणि कुठलं जर समजा सुखात आहे, कधीही पुढे येत नाहीत. मी केलं आहे, मी काय करतो आहे असं कधीही त्या म्हणत नाहीत. त्या आजारी आहेत, आम्ही नेहमी म्हणतो आहे त्यांना बरं वाटावं, तुम्ही इथंच स्थिर राहा, कुठं जातो म्हणतात, तिकडे जातो म्हणतात, आम्ही म्हणतो इथंच राहा तुम्ही. मूर्ती आम्ही करण्याची माझी इच्छा होती. दोन महिने झाले मी त्यांच्या मागे लागलेले, पण त्या नकोच म्हणत होत्या. पण गुरुजींच्या सहकार्यातून हे साध्य झालं आणि आम्ही मूर्ती देण्याचा निर्णय घेतला. आणि मॅडमचा सहवास म्हणजे एका परिसासारखा आहे, लोखंडाला सुद्धा त्या सोनं करू शकतात. धन्यवाद.
तसेच मूर्तीची प्रा प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी खास गुजरातवरून आलेले व्यास महाराज आपल्यासोबत आहेत. महाराज नमस्कार, ह्या कार्यक्रमाबद्दल आमच्या माध्यमातून काय माहिती सांगाल?
नमस्कार, मी या संस्थामध्ये ला मॅडमला ओळखतो दोन हजार सोळापासून आणि मला त्यांची देवी रेणुका देवीवर श्रद्धा आहे, त्यामुळे मी आलो आहे गुजरातवरून.
आज मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा निमित्त आज संध्याकाळी आठ वाजता युवराज पाटील उत्तूर यांचं जागराचा कार्यक्रम आहे आणि ह्या जागराचा कार्यक्रमाचा जो याच्यामध्ये जे कथा आणि गायन आहेत ते सर्व आपले भक्तगणांनी याचा लाभ घ्यावा.